नमस्कार, कोकण कन्या चॅनल आणि आपल्या किचनमध्ये आपलं स्वागत. आज आपण खातू मसाले उद्योग यांचं बासमती तांदळाचं मोदक पीठ वापरून मोदक रेसिपी करणार आहोत. मोदक हा पदार्थ आपल्या गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय असल्यामुळे संकष्ट चतुर्थी किंवा अंगारिकेला अकरा किंवा एकवीस मोदकांचा प्रसाद म्हणून नैवेद्य आपल्या बाप्पाला अर्पण केला जातो. संकष्ट चतुर्थीच्या सर्व भक्तांना मंगलमय शुभेच्छा. पाचशे ग्रॅम बासमती तांदळाचे मोदक पीठ घेतलेले आहे. एक चमचा जायफळ पूड, एक चमचा वेलची पूड, किंचित अर्धा चमचा मीठ, पाच चमचे तूप, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा खसखस घेतलेला आहे. आपण साहित्यांचे प्रमाण हे एकवीस ते तीस मोदकांच्या प्रमाणाएवढे घेतलेले आहे. एक मोठ्या नारळाचे ओले खोबरे कातून घेतलेले आहे आणि दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण हे अर्धेच असावे, नाहीतर मोदकातील जो चून असतो तो वितळण्याची शक्यता होते आणि मोदक फाटू शकतात. सर्वप्रथम दोन चमचे तूप गरम करत ठेवले. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर आपण एक चमचा खसखस घालत आहोत. मोदक करताना मीठ आणि खसखस ह्या गोष्टी ऑप्शनल आहेत. एक चमचा वेलची पूड आणि एक चमचा जायफळ पूड आपण घालत आहोत. हलकेसे परतवून घ्यायचे आहे. कोकण कन्या चॅनलवर मागे देखील उकडीच्या मोदकाची रेसिपी अपलोड केली होती, ती देखील सरळ आणि सोप्या पद्धतीत. ही रेसिपी कोकणी पद्धतीनुसार आहे. आता आपण एक मोठ्या ओल्या नारळाचा जो किस कातून घेतला होता तो घालणार आहोत. ओल्या नारळाचा किस हा तुम्हाला एक मिनिट परतवून घ्यायचा आहे. परतवताना तो कुठेही जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. उकडीचे मोदक करताना गुळाचे प्रमाण हे अर्ध्या प्रमाणात असावे, म्हणजेच जर तुम्ही एक नारळ घेत असाल तर अर्धा वाटी गूळ घ्यायचा आहे. नारळाचा किस परतवून झाल्यावर आपण गूळ घालत आहोत. गुळाचे प्रमाण जास्त झाले तर आपला मोदकाचा चून हा खूप जास्त नरम होईल आणि मोदक करताना आपले मोदक फाटू शकतात, म्हणून गुळाचे प्रमाण हे अर्ध्या प्रमाणाएवढेच असले पाहिजे. गूळ छान प्रकारे वितळल्यावर खोबरे आणि गूळ दोन मिनिटे एकजीव करून घ्यावे. अशा प्रकारे मग आपला मोदकाचा चून तयार होईल. किंचित अशी आपण यात हळद मिक्स करत आहोत. हळद ऑप्शनल आहे, परंतु हळद घातल्यावर आपल्या चूनला छान असा रंग येतो आणि हळद ही आरोग्यासाठी चांगली असते.
मोदकाचा चूर्ण जवळजवळ रेडी आहे, हे तर तुम्ही पाहिलंच असेल. सर्वप्रथम आपण तुपात खसखस, जायफळ पूड आणि वेलची पूड घालून घेतली.
मोदकाचा चूर्ण थंड होईपर्यंत आपण मोदकाचे पीठ तयार करून घेणार आहोत. एका परातीत पाचशे ग्रॅम बासमती तांदळाचे मोदक पीठ काढून घेतले. मोदकाचे पीठ वापरण्या अगोदर मी पॅकिंग डेट चेक केली. पॅकिंग डेट ही दहा दिवसापूर्वीची होती, त्यामुळे मी पीठ चाळून घेतले नाही. वापरात येणाऱ्या मोदक पिठामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह आणि रंग नाहीये, अगदी हेल्दी आहेत. एका रिकाम्या पातेल्यात खातू मोदक पीठ ज्या प्रमाणात असेल त्या प्रकारे वाट्यांच्या हिशोबाने चार वाट्या पातेल्यात पाणी गरम करून घेतले. पाणी घालून झाल्यावर आपल्याला ते व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आहे. पाण्याला व्यवस्थित अशी एक उकळी काढून घेतली तरी देखील चालेल. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यात तांदळाचं पीठ मिक्स करत आहोत. मोदक करताना बासमती तांदळाचं पीठ वापरलंच पाहिजे असंही नाही. तुमच्या घरात जे तांदळाचं पीठ अवेलेबल असेल ते देखील तुम्ही वापरू शकता, कारण गरम पाण्यात मिक्स केल्यानंतर मोदक देखील अप्रतिम होतात. बासमती तांदळाचं पीठ वापरल्याने फक्त मोदकाला सुंदर असा सुगंध येतो आणि मोदक खूप जास्त मऊ होतात. साध्या तांदळाच्या पिठामुळे देखील मोदक अप्रतिम बनतात आणि त्यात एक चमचा वेलची पूड, एक चमचा जायफळ पूड व्यवस्थित वापरल्यास त्या मोदकाला देखील अप्रतिम असा सुगंध आणि चव येते. तुमच्याशी बोलता बोलता पीठ व्यवस्थित असे एकजीव होत आहे. पातेल्यावर झाकण ठेवून एक मिनिटे वाफ काढावी. पुन्हा पीठ चांगले ढवळून उतरून झाकण घालून ठेवावे. पीठ गरम असताना लागेल तसे परातीत घेऊन पाण्याचा व तेलाचा हात लावून चांगले मळून घ्यावे. पाचशे ग्रॅम मोदक पिठाचे तुम्ही मॅक्सिमम तीस मोठे मोदक बनवू शकता. जर तुम्ही मीडियम साईजचे मोदक करणार असाल तर पाचशे ग्रॅम मोदक पिठात चाळीस मोदक आरामात होतात. मोदक करण्यासाठी लागणारं साहित्य हे जवळजवळ रेडी झालेलं आहे. मोदकाच्या पिठाचे आपण गोळे करून घेतलेले आहे. तुम्हाला ज्या आकाराएवढे मोदक जमतात त्या आकारानुसार मीडियम किंवा मोठ्या साईजमध्ये आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. चूर्ण देखील आपला रेडी आहे. मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. जर तुमच्यात झटपट अशी हाताने मोदक करण्याची कला अवगत असेल तर तुम्हाला पोळपाट लाटणीची गरज लागणार नाही. पिठाचा गोळा एकदम पातळ लाटायचा नाही, जेणेकरून चून घातल्यावर तो फाटेल. अलगद लाटायचा आहे. लाटून झाल्यावर एक चमचा आपण मघाशी जो तयार केला होता चून तो घालून घेणार आहोत.
आणि नंतर अलगद हाताने चून घातलेली पिठाची पुरी हातावर घेतली आणि दोन बोटांनी घडी घालायला सुरुवात केली. अलगद अशा घडी घातलेल्या पाकळ्या तुम्हाला अशा प्रकारे जवळ करून घ्यायच्या आहे. मोदकाचे पीठ हे खूप मऊ असल्यामुळे तुम्हाला हे कोमल हाताने सर्व करायचे आहे. आता घडी घातलेल्या पाकळ्या आपण जवळ करून घ्यायच्या आहेत आणि हाताने सुंदर असा आकार द्यायचा आहे. तुम्हाला मोदकाला आकार देणं हे कठीण वाटत असेल तर तुम्ही साच्याचा वापर करून सुंदर असे मोदक बनवू शकता. कम्फर्टनुसार आपण या मोदकाच्या केलेल्या पाकळ्या सर्वत्र एकत्र करून तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. मोदक करणं आणि मोदकाला आकार देणं हे मला देखील जमत नव्हतं. आज देखील मला अप्रतिम असे मोदक येत नाहीत, पण सुंदर असा करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करते. कोकणातल्या घरी गणपतीत मोदक ही रेसिपी असतेच आणि मोदक कसे करायचे हे मला माझ्या काकीने शिकवले. त्यापासून तिच्या पद्धतीनुसार मी मोदक करायला शिकले. अशाच प्रकारे आपण दुसरा मोदक देखील अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. बाप्पाला अकरा, एकवीस आणि एकावन्न मोदकांचा नैवेद्य प्रसाद म्हणून दाखवला जातो. आज आपण एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहोत. मी केलेले मोदक हे मीडियम साईजमध्ये आहेत. पाचशे ग्रॅम मोदक पिठामध्ये जवळजवळ मीडियम साईजचे मोदक असतील तर तीस बत्तीस मोदक आरामात होतातच. दुसऱ्या गोळ्याची पुरी देखील आपण अलगद हाताने लाटून घेतली आणि त्यात चून घालून घेतला. आता आपण अलगद हाताने एक एक घडी घालून घेत आहोत. तुम्हाला देखील मोदकाला शेप देणं अवघड वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा तरी प्रयत्न करून पहा, तुम्हाला देखील जमेलच. कोकणी पद्धतीनुसार आज आपण ही मोदकाची रेसिपी केली. आज आपण गरम पाण्यात तांदळाचं पीठ उकडवून घेतलं आणि त्याला वाफ काढली. कोकणात देखील मोदक करताना याच पद्धतीचा वापर केला जातो. आपण घातलेल्या घड्या सर्वत्रित अशा एकत्रित केल्या. तुम्ही देखील मोदकाला शेप देण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने केला तर तुम्हाला हा अशा प्रकारचा मोदक नक्कीच जमेल. बघा, तुमच्याशी बोलता बोलता हा दुसरा मोदक देखील आपला रेडी झाला. अशाच पद्धतीने मी उरलेल्या गोळ्यांचे सर्व असे मोदक करून घेणार आहे. मी केलेले मोदक तुम्हाला कसे वाटले, मेन मोदकाचा शेप कसा वाटला, त्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच हव्या आहेत. मोदक करता करता तुम्हाला चाळणी टोपात व्यवस्थित बसेल अशा आकाराच्या टोपात अर्ध्या मापाएवढे पाणी मंद आचेवर गरम करत ठेवायचे आहे.
मोदक करण्यासाठी तुमच्याकडे अशा प्रकारची चाळणी असणे आवश्यक आहे. चाळणीत मोदक ठेवण्याआधी चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे, जेणेकरून पाण्याच्या वाफेने मोदकाचा तळभाग चिकटणार नाही आणि मोदक ओले होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. चाळणीला मी तुपाचा हात लावून घेत आहे, जेणेकरून आपण जेव्हा मोदक वाफेवर शिजत ठेवणार ते मोदक काढताना ते फाटणार नाहीत. मीडियम साईजच्या माझ्या ह्या चाळणीमध्ये अकरा ते बारा मोदक राहतातच. चाळणीत बसतील एवढे बनवलेले मी मोदक ठेवले. मंद आचेवर मोदक वाफेवर व्यवस्थित शिजायला पंधरा मिनिटे लागतातच. हे मोदक शिजल्यावर नंतर आपण पुन्हा चाळणीला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि उर्वरित मोदक वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटे मंद आचेवर आपण मोदक वाफवून घेणार आहोत. वाफेवर शिजण्यासाठी मी झाकण ठेवून घेतले. पंधरा मिनिटे वेट केला. आता आपण पंधरा मिनिटानंतर पाहूया मोदक कसे झालेले आहेत. तुम्हाला मोदकाच्या रंगानुसार फरक जाणवेलच की मोदक शिजले आहेत की नाही ते. झाकण काढल्यावर पिठात झालेला बदल दिसतोच, त्यामुळे तुम्हाला जाणवेल की पीठ हे उकडलेले दिसत आहे ते. पुढील मोदक देखील अशाच प्रकारे चाळणीत ठेवून वाफवून घेणार आहोत. मोदक करताना स्पेशल टिप्स म्हणजेच मोदकाचा चून हा पातळ प्रमाणात होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिश्रण हे मीडियम घट्ट प्रमाणात असावे, जेणेकरून मोदक फाटणार नाहीत. त्यासाठी गुळाचे प्रमाण बेताने आणि अचूक प्रमाणात घ्यावे. तुम्हाला या पद्धतीनुसार मोदक करायचे असतील तर तुम्हाला थोडा जास्त वेळ लागू शकतो. सरळ आणि सोप्या पद्धतीत झटपट मोदक करायचे असतील तर अजून एक रेसिपी आपण आपल्या चॅनलवर अपलोड या अगोदर केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आमची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया आमचे मनोबल वाढवण्यासाठी या खूप महत्त्वाच्या आहे. Thank you so much.